नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. पुण्यातील खराडी परिसरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये शनिवारी रात्री सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी छापा टाकलाय. या रेव पार्टी प्रकरणात एकनाथ खडसे यांचे जावई आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. खराडी परिसरातील एका उच्चभ्रू रहिवासी सोसायटीमध्ये ऑनलाईन पद्धतीने हाऊस पार्टीसाठी 3 फ्लॅट बुक करण्यात आले होते. यापैकी एका फ्लॅटमध्ये पार्टी सुरू होती आणि या पार्टीत ड्रग्जचे सेवन केले जात असल्याची टीप पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या फ्लॅटवर छापा टाकलाय. यावेळी या फ्लॅटमध्ये 2 महिला आणि 5 पुरुष आढळून आलेत. पोलिसांनी या सगळ्यांना अटक केली आहे. या रेव पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर सापडल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी प्रांजल खेवलकर यांनाही अटक केल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी ड्रग्ज सेवन केले होते का हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्याकडून एकमेकांवर गंभीर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांच्या जीवावर झालेल्या कारवाईला राजकीय रंग मिळण्याची शक्यता आहे. राज्यात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची सध्या चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. माणिकराव कोकाटे आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांनी नितीन देशमुख यांना केलेल्या मारहाणीसंदर्भात ते देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार आहेत असं म्हटलं जात आहे. तर अलीकडे शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी त्यांचे कौतुक केले होते. त्यानंतर आता या दोन नेत्यांमध्ये काय चर्चा होणार आहे याकडे राजकीय वर्तुळाचंच लक्ष लागलंय. मी पुढे मागे कधी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना दुप्पट अनुदान देईन. शेतकऱ्यांना आता 50,000 मिळत असतील तर मी ती रक्कम 1 लाख रुपये करेन, असं वक्तव्य राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. तसंच लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात अडथळे येत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचं कागल तालुक्यातील वंदूर इथल्या कार्यक्रमात बोलताना हे वक्तव्य केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. शिवसेना सोडल्यानंतर राज ठाकरे केवळ मोजक्याच प्रसंगी मातोश्रीवर गेले होते, परंतु आज कोणत्याही राजकीय किंवा कौटुंबिक संबंधाशिवाय त्यांनी स्वइच्छेने उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री गाठली आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री बाहेर उत्साहपूर्ण वातावरण आहे. तर निवासस्थानाबाहेर आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली असून ठिकठिकाणी शुभेच्छा संदेशाचे बॅनर्स आणि पोस्टर्स देखील लावण्यात आलेत.
उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा दिलाय. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दैनिक सामनाच्या रोखठोकमधून खळबळजनक दावा केलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या संघर्षामुळे जगदीप धनखड हे पदावरून गेले असं त्यांनी यावेळी म्हटलंय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धनखड यांना हटवलंय. मोदींना वाटणारी असुरक्षितता हे देखील मोठं कारण आहे. सपाच्या रामगोपाल यादवांचं भाकीत खरं ठरलं आहे असं देखील संजय राऊत यांनी यावेळी म्हटलंय. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी मुंबईकरांना मुसळधार धारेने झोडपून काढलंय. कोकण विदर्भात मागील 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. हवामान विभागाने राज्यातील अनेक भागांमध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाट परिसर आणि कोल्हापूर घाट परिसरात मुसळधार पावसाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. तर रायगड, पुणे घाट परिसर आणि सातारा घाट परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सोमवारनंतर पावसाचा जोर उतरेल असा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवलाय. तर राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे संभाव्य आपत्तीचा अनुषंगाने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. आज उपनगरीय रेल्वेच्या मध्य आणि हार्बर मार्गांवर तांत्रिक देखभाल आणि रुळांच्या दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवर ठाणे ते कल्याण स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक असेल. अप धीम्या अर्धजलद लोकल कल्याण ते मुलुंड स्थानकादरम्यान जलद मार्गावर वळवण्यात येतील. तर हार्बर मार्गावरील पनवेल ते वाशी दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक घेतला जाणार आहे. त्यामुळे काही लोकल फेऱ्या ज्या आहेत त्या रद्द होतील आणि काही उशिराने धावतील. प्रवाशांनी प्रवासाचे नियोजन करण्यापूर्वी रेल्वेचे वेळापत्रक तपासावे असं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. लोणावळ्यातील एका स्थानिक तरुणीवर कारमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित तरुणीला लोणावळा परिसरातून जबरदस्तीने कारमध्ये बसवून तिच्यावर गाडी थांबवत वेगवेगळ्या ठिकाणी अत्याचार करण्यात आले. तर नंतर आरोपीने तिला सामसून असलेल्या रस्त्याच्या कडेला टाकून दिलं. याबाबत लोणावळा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून आरोपीला अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी दिली आहे. तर इतर 2 नराधमांचा शोध अद्याप सुरू आहे. राज्य सरकारने जून महिन्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची तसेच अपात्र महिलांची संख्या जाहीर केली असून जून महिन्यात 2.25 कोटी पात्र लाडकी बहिणींना त्यांच्या खात्यावर पैसे हस्तांतरित करण्यात आले आहेत. तसंच एकूण 26.34 लाख महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आल्याचं राज्य सरकारने म्हटलंय. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला आणि बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. त्यानुसार माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचं, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. तर या माहितीच्या आधारे जून 2025 पासून या 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याच्या सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26.24 लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. आज महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीत दोन भारतीय बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी आणि Divya Deshmukh आमने सामने येणार आहेत. जॉर्जियामध्ये सुरू असलेल्या या स्पर्धेतील फायनलमधील पहिल्या डावात दोन्ही खेळाडूंनी 41 चालीनंतर बरोबरी साधली आहे. आज या स्पर्धेतला पुढचा डाव खेळला जाईल. आजही जर बरोबरी झाली तर सोमवारी टाय ब्रेकमध्ये विजेत्यांचा निर्णय होईल. आज भारतीय बुद्धिबळासाठी एक महत्त्वाचा क्षण असणार आहे. तर या होत्या आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.